मागया अर्ज बाराच्या दिवसापासून या भाजपच्या सरकारच्या दबावाखाली तिथलं प्रशासन अधिकारी सर्वजण त्या ठिकाणी जाणून बुडून दबावामध्ये काम करत आहे पण आम्ही लोकशाहीच्या मार्गानं हात जोडून आशीर्वाद पाकण्याची माणसं आहे वेळोवेळी त्यांना आवाहन आणि विनंती करू शकतो बोलकर मॅडम निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा या ठिकाणी सहनिवडणूक निर्णय अधिकारी साहेब असतील की तुम्ही कोणताही भेदभाव न करता लोकशाही पद्धतीनं सगळ्याला समान न्याय देण्याची भूमिका निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तुमची असली पाहिजे अर्ज स्वीकारताना वेगवेगळ्या त्रुटी आम्हाला दाखवल्या गेल्या ती आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी बदल करून त्यांच्या सूचनेचे पालन केलं एबी फॉर्म स्वीकारताना देखील आम्हाला नियम आटी त्या ठिकाणी सांगितल्या मात्र भाजपचे रात्रीच्या दोन तीन नंतर सुद्धा ए बी फॉर्म त्या ठिकाणी स्वीकारले पण आम्ही लोकशाहीला स्वीकारलं आम्ही कायद्याला स्वीकारलं आम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून सर्व आमच्या उमेदवारांनी अर्ज भरलाय नगराध्यक्ष पदाचा असेल यांना त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून अर्ज भरत असताना आम्ही आघाडीचा रजिस्टर्ड महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे रजिस्टर्ड आघाडी आहे आणि या आघाडीचा आम्ही आघाडीच्या माध्यमातून बी फॉर्म म्हणजे बी फॉर्म सुद्धा या आघाडीचा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे आणि आम्हाला आज अचानकपणे त्यांना सांगण्यात आहे की तुम्ही एकीकडं राष्ट्रकृत पक्षाला वेगळा न्याय त्यांना तुम्ही अर्ज भरलेल्यापासून प्रचाराचा त्या ठिकाणी शुभारंभ असेल प्रचार करायची परवानगी दिली त्यांच्या काही आघाड्यांना त्या ठिकाणी प्रचाराची परवानगी दिली मात्र आम्हाला परवानगी मागत असताना सव्वीस तारखेला चिन्हाचं वाटप आहे म्हणून एकीकडे सांगितलं जात आणि आज सांगितलं जात आहे आदेश आहे वरून सांगितलंय म्हणून सांगितलं जात की नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि नगरसेवक पदाला एक चिन्ह असा जर दुजाभाव करण्याचं काम आणि बाप त्या ठिकाणी उद्या केलं तर आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून निर होळकर मॅडम आणि रोकडे साहेबांना विनंती करायला आलो होतो परंतु त्यांना वरचा सरकारचा पालकमंत्र्यांचा आणि वरच्या लोकांचा दबाव आहे दबावाला जर बळी पडून या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आमच्यावर अन्याय अत्याचार करण्याचं काम सरकारच्या आणि लोकशाही पाय म्हणजे म्हणजे उद्या संविधान दिन आहे संविधान ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाच्या माध्यमातून लोकशाही रुजवण्याचं लोकशाही वाढवण्याचं आणि घराघरापर्यंत लोकशाही पाठवण्याची भूमिका ज्या बाबासाहेबांनी दिली की उद्या संविधान आहे मात्र जर उद्या त्यांनी त्या संविधानाची पायमल्ली माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व नागरिकांना आव्हान आणि विनंती करतो की प्रत्येक घरातला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी उद्या या नगरपालिकेच्या पायवरती आपल्याला येण्याची गरज आलेली आहे आणि आपण पंढरपूर शहरातला सज्ज नागरिक जिद्द क्षेत्र विकास आघाडीला आणि सर्व इथल्या नेते मंडळींना भालके कुटुंबाला पाठबळ देण्यासाठी तुम्ही नगरपालिकेच्या पायरीवरती नगरपालिकेमध्ये याल आणि या प्रशासनाचा नगरपालिकेच्या या अधिकाऱ्यांचा आणि सरकारचा जो दबाव त्या ठिकाणी सुरू आहे की एकूण पहिल्यापासून कशा पद्धतीने दबाव केला के गेला अर्ज माघारी घ्यायची एकवीस तारीख मधून आज देश स्वातंत्र्य झाल्यापासून ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये अर्ज माघारी घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी चिन्ह वाटप त्या ठिकाणी केलं जात होतं मात्र राष्ट्रीय दूत पक्षाला त्यांच्या आघाडीला सगळ्या परवानग्या त्या ठिकाणी दिल्या जातात मात्र आम्हाला कायदा कानून अटी नियम सांगितले जातात सव्वीस तारीख सांगितली आम्ही तुमच्या लोकशाहीनं तुमच्या त्या ठिकाणी नियमाची अंमलबजावणी करणारे कार्यकर्ते आहेत पण आज नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला वेगळं चिन्ह द्यायचा घाट या प्रशासनानं या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी घातलेला आहे आणि मग तो तसा घात जर घाला जात होता तो तर आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो आम्ही ए बी फॉर्म जोडलाय आणि ए बी फॉर्म असताना देखील त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला अपक्षाच्या यादीत घडलं जाणार आहे मग आपल्या आम्हाला अपक्षाच्या यादीत जर तुम्ही करणार होता तर आमचे ए बी फॉर्म त्या दिवशी तुम्ही स्वीकारलं का ते स्वीकारायला नाही पाहिजे होतं आणि म्हणून एकाच एक न्याय आणि दुसऱ्याच एक न्याय ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची पायमती आहे तर उद्या या निवडणूक निर्णय जर सरकारनं त्या ठिकाणी असं केलं तर आमच्या अतिरिक्त क्षेत्रीय विकास आघाडीचं म्हणणं आहे की तुम्हाला निवडणूक लोकशाही पद्धतीनं होऊ द्यायची नाही आणि असा जर निर्णय त्या ठिकाणी घेतला तर आमच्या अतिरिक्त क्षेत्र विकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला आम्ही उद्या पाठिंबा देतो तुम्हाला ज्यांच्या हाताखाली त्यांच्या दबावाखाली काम करायचं आहे त्यांना तुम्ही त्या ठिकाणी पाठिंबा द्या मात्र इतकी जनता आहे अशा लोकांना त्या ठिकाणी लो चुकीच्या मार्गाने चाललेलं काम आहे बघून ते आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहरातल्या तमाम शहरवासियांना सांगू इच्छितो की चुकीचा जो प्रकार आहे तो प्रकार आम्ही कदापि होऊ देणार नाही म्हणजे या ठिकाणी मग उद्या तर कुणी त्या ठिकाणी चुकीचा निर्णय इथं दिला तर आम्ही इथं दोन तारखेपर्यंत हे आंदोलन नगरपालिकेच्या समोर करू मत मागायला दारात जाणार नाही शहरातला नागरिक त्या ठिकाणी ठरवत हुकुमशाहीला थरा द्यायचा जा। कुठेतरी प्रवृत्तीला थरा द्यायचा जा। किंवा या सरकारच्या दबावाला थरा द्यायचा जा। की लोकशाही माध्यमातून हात जोडणाऱ्या लोकांच्या पाठीमागे उभा राहायचा शहरात की इथले नागरिक त्या ठिकाणी ठरवतील हे मी तुमच्या पुढे या ठिकाणी नम्रपूर्वक सगळं षडयंत्र त्या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला अडचणी संकटात असण्यासाठी मात्र आम्ही निवडणूक निर्णय अनेकांनी वेळोवेळी जाऊन सांगतोय तुम्ही वागू नका मला समान आहे आज मला सांगा मुळात उद्या तुम्ही चिन्ह देणार आहे एखादा लोकशाही महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे एखाद्या अपक्षाला जर निवडणूक लढवायची असेल आणि तुम्ही चुकीचे नियम घालून देत असाल तर चार दिवसात तरी त्या कुठल्या कुठल्या घरापर्यंत कुठलं त्याचं म्हणणं लोकशाही पद्धतीने मांडायचं पण तरी पण आम्ही ते स्वीकारलं तरी पण आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहे परंतु चिन्हात जर दुजाबाव करून आमच्यावरती अन्याय तर सरकारचं काम केलं तर आता आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही आम्हाला वेगवेगळे नियम पहिल्यांदा आठ तारखेला चिन्ह आहे तुम्हाला पुराव्या निश्चित दाखवतो आठ तारखेला चिन्ह हे वेगळं आहे आणि एकवीस तारखेला सरकारनं वेगळा आदेश काढलाय कालच्या एकवीस तारखेला आज पंचवीस तारीख आहे की चिन्ह मधून मोठं आणि वेगळं त्या ठिकाणी छान पुण्यासाठी चाललाय कशासाठी चाललंय हे एकदा सगळ्यांना त्या ठिकाणी विचारात घेऊ लोकांनी लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ती शेवट विकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहणं ही काळाची गरज आलेली आहे म्हणून ती विनंती मी आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी करतो प्रत्येक वेळी आम्ही प्रश्न विचारला की आम्ही वर विचारून कळवतो वर नेमकं बसलंय कोण येत ते त्या ठिकाणी सांगायला तयार नाही आणि निवडणूक आम्ही लेखी दिलेत पहिल्या डे वन पासून आम्ही त्यांनी जे जे मागणी केलंय त्यांनी एकही पत्र त्या ठिकाणी दिलेत परंतु आम्हाला अजून देखील कुठल्या एका पत्राचा खुलासा त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही आणि आता सुद्धा आम्ही विचारलं की दोन दोन मिनिटाला पाठिमागे जाऊन तोंड लावायचा पण आमच्यासमोरच होऊ द्या ना निवडणूक निर्णय अधिकारी हे सर्वोच्च असतात त्यांनी कुणालाही वेगवेगळी भूमिका द्यायला नाही पाहिजे परंतु ते त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या आत्तापर्यंतच्या त्यांच्या त्या हवभावातून त्या ठिकाणी दिसून येत आहे मात्र आज त्याचा शेवट झालाय आम्ही या ठिकाणी सांगतोय उद्या जर दुजाभाव केला तर आम्ही या नगरपालिकेच्या क्रिया करून हल्ला नाही दोन तारखेपर्यंत तिथंच राहू तिथली जनता पुन्हा निवडून त्या ठिकाणी ठरवले हे त्याचं त्या ठिकाणी लक्ष नंतर ठीक आहे वेगवेगळी भूमिका घेऊन अरे युजना तुमच्या चिन्हाला अजून देखील तुमच्या या पत्रकारांच्या माध्यमातून मी आवाहन करतो तुम्हाला अजून देखील चिन्ह बदलायचं असेल कुटुंब काही ठिकाणी बदल करायचा असेल तर आमची परवानगी आहे पण आम्हाला एकसारखे चिन्ह न मिळू देण्याचं पाप हे कुणाच्या सांगण्यावरून चालू आहे हे एकदा तुम्ही त्या ठिकाणी जाहीर त्या सांगावं विनंती त्या ठिकाणी करतो दादा Come <laughs> on!